I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बोईसरच्या वाहतुकीची कोंडीतून आमजनतेला श्वास घेण्यासाठी मनसेने प्रशासनाकडे कारवाईची मागणी करत दिला आंदोलनाचा इशारा. मागील पंधरा वर्षांमध्ये बोईसर शहर वाढलेले, वाहनांची वर्दळ वाढलेली लोकसंख्या, एमआयडीसी क्षेत्र असल्यामुळे वाहतुकीचे महत्त्वाचे रस्ते मात्र तसेच राहिले. परिणामी वाहतूक समस्या एक मोठा प्रश्न बनलेला आहे. ग्रामपंचायत क्षेत्र त्यामुळे रस्त्याच्या लगत लागूनच आस्थापने आणि प्रशासनाने कागदावर अस्तित्वात असलेले पण वस्तुस्थितीत दूरदृष्टीचा विचार करत न केलेले नियोजन, त्याचाच फटका मात्र जनतेला बसत असून वाहतूक कोंडीमुळे प्रदूषणाचा त्रास सुद्धा होत आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार नवनवीन बिल्डिंग सुद्धा तयार झाल्या, परंतु विकासकाने मंजुरीसाठी कागदावर अटी शर्ती मान्य केल्या, पण वस्तुस्थिती त्याचा वापर म्हणजे सर्व्हिस रोड आणि फुटपाथ सारखे नियोजन मात्र केलेला न दिसल्या कारणाने वाहतूक समस्या वाढण्यास मोठा हातभार लागलेला आहे. यामध्ये भर पडली ती राजकीय नेत्यांच्या उदासीन कार्यप्रणालीची. परिणामी आज या झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्याच्या उद्देशाने जनतेलाही जागृत करण्याचा प्रयत्न म्हणा आणि सत्ताधारी आणि सरकारच्या त्रुटी उजागर करत कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने संबंधित प्रशासन जसे पीडब्ल्यूडी, नगररचनाकार, ग्रामपंचायत, मंडळ अधिकारी यांना मनसेने पत्रव्यवहार करून जनहिताच्या मागण्यामधून कारवाईची मागणी केलेली आहे. अन्यथा मनसे स्टाईलनी आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाची कान उघडणे करेल असे मनसेचे पालघर ग्रामीण जिल्हाध्यक्ष भावेश चुरी यांनी प्रसार माध्यमासमोर सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील, जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत बोईसर या ठिकाणी आणि मनसेचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भावेश चुरी आपल्यासमोर आहेत आणि आज आपण बोईसरमध्ये जी वाढलेली वाहतुकीची समस्या आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की खैरा फाटक ते पाचमार्ग रस्त्यावरील डाव्या उजव्या बाजूला सेवा रस्त्याच्या क्षेत्र रुंदीकरण करण्याखाली क्षेत्र व फुटपाथ याकरिता राखीव क्षेत्राचं मोकळ्या करण्यासंदर्भात आपण संबंधित प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे आणि ही जी वाहतुकीची समस्या आहे या संदर्भात तुम्ही मनसे काय सांगाल मनसे म्हणून?
नक्कीच तुम्ही बघत असाल की बोईसर ही ग्रामपंचायत अजून आहे आणि ग्रामपंचायतच्या पलीकडे बोईसरचा विकास झालेला आहे. म्हणजे वाढतं शहरीकरण, बो बोईसरमध्ये बा बोईसरच्या हाकेच्या अंतर असलेली मोठी महाराष्ट्रातील सर्वात मोठी एम I D C असेल आणि देशभरातून येणारे इकडे कामगार वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल आणि ह्याच्यातून बोईसरचं वाढतं नागरीकरण हे झपाट्याने वाढत आहे. तर पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बोईसरच्या रहिवाशांमध्ये त्यांची राहणीमान उंचावल्याने प्रत्येकजण आपलं फोर व्हीलर घेणं किंवा दुचाकी वाहन नवीन घेणं हे एका लाईफस्टाईलला त्यांच्या धरून चाललं असल्याने ती त्याची वाढती संख्या. आणि विषय असा आहे की असा आहे की बोईसरमध्ये कित्येक वर्ष, पंधरा पंचवीस वर्ष झाले तेच एक रस्ते आहेत, जेणेकरून त्या रस्त्याला धरून आज विकासकांनी त्यांची इमारती बांधलेली आहेत, नागरिकत्व नागरीकरण जास्त झालेले आणि ते इमारती बांधलेले जे आहेत त्यांना जे शासनाने नेमून दिलेले नियम आणि अटी आहेत की ज्यांना जो सर्व्हिस रोड सोडून द्यायचा आहे, बरोबर, आणि ते सर्व्हिस रोड सोडल्यानंतर त्यांना जो एफ एस आय मिळालेला आहे त्या एफ एस आयचा त्यांनी पुरेपूर फायदा तरी घेतलेलाच आहे.
कसं करायचं माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, हा एक, हा दुसरा आहे. समजेल का तुम्हाला? नाही, थांबा, नाही समजणार तुम्हाला.
परंतु जो रस्ता सर्व्हिस रोड म्हणून लोकांना लोकांच्या सेवेसाठी द्यायचा आहे, सेवा रोड म्हणून द्यायचा आहे, बरोबर, तो रस्ता आज कुठेतरी अतिक्रमणाच्या विळख्यात आलेला आहे आणि त्याचा वापर सर्रास ते बिल्डर घेत आहेत. आणि याचे जबाबदार अधिकारी म्हणून सार्वजनिक बांधकाम खातं हे आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यांना ह्या बिल्ड विकासकांनी, ह्या बिल्डरने जो रस्ता सोडलेला आहे एफ एस आय म्हणून आणि एफ एस आयचा त्यांनी फायदा घेऊन जो सर्व्हिस रोड सोडलेला आहे तो रस्ता त्या मोजमाप करून त्या रस्त्याचं क्षेत्रफळ हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नावाने करून द्यायचं आहे, हे विकासकाने करून द्यायचं आहे, हे त्या बिल्डरने करून द्यायचं, पण ते ते तसं करताना दिसत नाही. आज एवढं वर्ष झाली, आज आपण बघतो की बोईसरचा श्वास कोंडला गेलेला आहे. बोईसरमधून आता मुख्य रस्ता आहेत, तर मुख्य रस्त्यावरून संध्याकाळी तुम्हाला पायी जाणं मुश्किल होतं आहे. याचं कारण हेच आहे की झपा झपाट्याने वाढत चाललेला बोईसरचा विकास आणि या विकासकामध्ये आपला पुरेपूर फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत असलेले हे बिल्डर आणि व्यावसायिक आणि झोपलेले ही प्रशासन व्यवस्था हा आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या निवेदनामार्फत सर्वच खात्यांना आम्ही पत्र दिलेले आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या ह्या पुढे पुढे असतील. सेवा रस्त्याचे क्षेत्र मोकळं करून सातबारा उतारा मन माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर यांची नावे करून द्यावे, ही आमची प्रमुख मागणी असेल. रस्ता रुंदी रुंदीकरणाखाली क्षेत्र मोकळे करून माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर यांचे नावे विकासकांनी करून देणे. दु तिसरं आहे फुटपाथचे काम, फुटपाथ क्षेत्र मोकळे करून क्षेत्र मोकळे करून त्याचा सातबारा उतारा माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या नावे करून द्यायचं त्यांनी. बांधकाम सनद परवानगी आदेशातील शर्तीचे विकासकाचे विकासकाने उल्लंघन केल्याप्रकरणी त्याच्यावर M M R T act प्रमाणे फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे. माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयाकडून विकासकाने प्रत्यक्ष जागेवर मोजणी करून व क कपच करून त्याचा सातबारा उर्वर उतारा स्वतंत्र करून देणे. मागील पंधरा वर्षापासून मागील पंधरा वर्षापासून सेवा रस्त्याचे क्षेत्र, रस्ता रुंदीकरणाचे क्षेत्र व फुटपाथ क्षेत्र या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी. विकासकाने म्हणजे बिल्डरने गाळेधारकांची व सद सनदिका धारकाची फसवणूक केल्याप्रकरणी त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणे यांचे कारण याचे कारण सेवा रस्ता व रस्ता रुंदीकरणामध्ये पार्किंगचा उपयोग करण्यात आलेला आहे. म्हणजे जो सेवा रस्ता आपण लोकांसाठी द्यायचा आहे तो त्यांनी खाजगी वापर करून आणि जे लाभार्थी आहेत, गाळाधारक लाभार्थी असेल किंवा सर त्या फ्लॅट लाभार्थी असेल किंवा सनदीकार लाभार्थी असेल, त्याच्याकडून पार्किंगची अनधिकृतपणे पैसे घेणं हा एक विषय आहे. सेवा रस्ता व रस्ता रुंदीकरण खालील क्षेत्रात क्षेत्रात करण्यात आलेला अनधिकृत बांधकामावर थोडं कारवाई करणे, म्हणजे जे सेवा सेवा रस्ता सोडलेला आहे तो लोकांसाठी सोडलेला आहे, त्याच्यावरती ज्या अनधिकृत त्या टपऱ्या आहेत किंवा अनधिकृत ते धंदे चालू आहेत हे सर्व अनधिकृत असलेले सर्व आपण त्याच्यावरती कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी असणार आहे.